नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. P M G P Aadhaar card loan पंचवीस टक्के ते पस्तीस टक्के सबसिडी ऑनलाईन अर्ज करा कसा करायचा ते आपण याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते पूर्ण व्हिडिओ बघा, कोणी क्लिपमध्ये करू नका. P M G P आधार कर्जासाठी कागदपत्रे लागणारे बघा. आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, शैक्षणिक कागदपत्रे, बँक प्रत, प्रकल्प अहवाल, mobile number. P A N card, passport आकाराचे photo. P M E G P Aadhaar card कर्जासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा? तुम्ही प्रांतीय रोजगार निर्मिती कार्यालयात P M G P Aadhaar card कर्जासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन करू शकतात. अशा दोन प्रकारे अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज प्रणाली अधिक योग्य असेल. खालील प्रक्रियेनुसार करू शकतात. सर्वप्रथम पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम P S M E G P च्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटच्या होम पेजवर नवीन युनिटसाठी अर्ज वर क्लिक करा. जर तुमच्याकडे आधीपासून युनिट असेल आणि तुम्हाला अतिरिक्त कर्ज घ्यायचे असेल तर अतिरिक्त युनिटसाठी अर्ज करावा तर आपण. क्लिक करा आणि आवश्यक माहिती भरा. नवीन युनिटसाठी अर्ज करा वर क्लिक केल्यानंतर अर्ज तुमच्यासमोर येईल. हा फॉर्म भरण्यापूर्वी कोणतीही आवश्यक माहिती विचारली आहे ते काळजीपूर्वक तपासा आणि या सर्व गोष्टी तुमच्याकडे ठेवा. अर्ज काळजीपूर्वक भरा आणि सेव्ह ॲप्लिकेशन डेटा वर क्लिक करा. आता मागितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. शेवटी फायनल सबमिशन वर क्लिक करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुमची नोंदणीकृत ईमेल I डीवर एक अर्ज I D पाठवला जाईल, तो तुम्ही कायम ठेवला पाहिजे. तुमचा अर्ज आणि कागदपत्रे संबंधित विभागाकडे पाठविली जातील. जेव्हा सर्व जाईल, जो तुम्ही कायम ठेवला पाहिजे. तुमचा अर्ज आणि कागदपत्रे संबंधित विभागाकडे पाठविले जातील. तेव्हा सर्व तपशील बरोबर असतील तेव्हा तुमचे कर्ज मंजूर केले जाईल. लोकप्रिय योजना. तर आपल्या चॅनलला कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. अशाच नवीन माहितीसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.